सन 1980चा काळ, त्या काळी व्यापारी आणि धनदांडके यांचं सगळीकडे वर्चस्व होतं आणि कामगार कष्टकरी यांचं शोषण होत होतं. पण हे शोषण दूर करण्यासाठी एक व्यक्ती लढा देत होते. कामगार कष्टकरी यांना सन्मान मिळावा म्हणून ते कामगारांना एकत्र करत होते. हे सगळं होत असताना पुण्यात बाजार समितीची निवडणूक जाहीर झाली. त्यावेळी बाजार समितीत हमाली करणारे बाळू रामचंद्र शिवले यांना त्या व्यक्तीनं निवडणूक लढण्याचा सल्ला दिला. शिवले यांनीही त्या व्यक्तीवर विश्वास ठेवत ती निवडणूक लढली आणि जिंकली सुद्धा. बाजार समितीच्या इतिहासात व्यापारी आणि शेतकऱ्यांच्या गटातून नसलेला तळागाळातील कष्टकरी माणूस सभापती बनण्याची ही पहिलीच वेळ होती. एका हमालाला सभापती बनवण्यामागे ताकद होती ती Hamal Panchayat समिती स्थापन करणाऱ्या Baba Aadhav यांची. असंघटित कामगार संघटित करत आणि त्यांना न्याय आणि सन्मान मिळवून देणारा आधारवड काल कोसळला. अशा असंख्य कामगार कष्टकऱ्यांचे बाबा असणाऱ्या Baba Aadhav यांना आदरांजली अर्पण करत त्यांच्या जीवन प्रवासावर या व्हिडिओच्या माध्यमातून नजर टाकूया. नमस्कार, मी रामेश्वरी आणि तुम्ही पाहताय cut to cut. ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर Baba Aadhav यांचं दीर्घ आजाराने निधन झालं असून वयाच्या 96व्या वर्षी Baba Aadhav यांनी अखेरचा श्वास घेतलाय. कष्टकऱ्यांचा आणि श्रमिकांचा आवाज ही त्यांची ओळख होती. Baba Aadhav यांची प्रकृती बिघडल्याने त्यांना पुण्यातील पुणा रुग्णालयात 10 दिवसांपूर्वी दाखल करण्यात आलं होतं. हृदयाशी संबंधित त्यांना समस्या होती आणि ICU मध्ये त्यांच्यावर उपचार सुरू होते. शरद पवार यांनी सुद्धा त्यांची भेट घेत त्यांची विचारपूस केली होती. पण अखेर सोमवारी रात्री 8:30 वाजता त्यांची प्राणज्योत मालवली. 1 जून 1930 रोजी जन्मलेले Baba Aadhav यांनी कायमच श्रमजीवी वर्गासाठी काम करण्यासाठी स्वतःला वाहून घेतलं होतं. Baba Aadhav हे पुण्यातील नानापेठेतील प्रसिद्ध आयुर्वेदिक डॉक्टर होते. याच नानापेठ भागात अनेक व्यवसायातील कामगार त्यांच्याकडे उपचार घेण्यासाठी येत असत. त्यातूनच त्यांना हमालांना येणाऱ्या अनेक अडचणी लक्षात आल्या. हमालांचं शोषण होऊनही त्यांना कुठलेही कायदेशीर संरक्षण नसल्याचं त्यांनी पाहिलं होतं. म्हणूनच त्यांनी वयाच्या 26व्या वर्षी म्हणजेच 1956 साली हमाल पंचायतीची स्थापना केली. दररोज शारीरिक श्रम करणाऱ्या असंघटित कामगारांना संघटित करणं, त्यांना शोषणमुक्त करणं आणि त्यांना श्रमिक म्हणून सामाजिक व कायदेशीर ओळख मिळवून देणं या हमाल पंचायतीचा मुख्य उद्देश होता. कामगार हा केवळ माल उचलणारा नाही तर तो अर्थव्यवस्थेचा आधारस्तंभ आहे आणि त्याला प्रतिष्ठा मिळाली पाहिजे असं म्हणत त्यांनी अण्णाभाऊ साठे यांचा पृथ्वी ही शेषनागाच्या फण्यावर नाही तर कष्टकऱ्यांच्या तळहातावर तरली आहे हा विचार पुढे घेऊन जाण्याचं काम केलं. त्यांनी उभ्या केलेल्या संघर्षातूनच महाराष्ट्रात एक अत्यंत महत्त्वाच्या कायद्याचा जन्म झाला. तो कायदा होता महाराष्ट्र माथाडी व हमाल व इतर श्रमजीवी कामगार अधिनियम 1969. या कायद्यांमुळे हमाल, माथाडी आणि तत्सम कामगारांना कायदेशीर कवच प्राप्त झालं. त्यांच्या नोकरीच्या अटी व शर्ती निश्चित झाल्या. त्यांच्या वेतनाची व कल्याणाची जबाबदारी सरकार आणि मालक व्यापारी यांच्यावर निश्चित झाली. या कायद्यामुळे कामगारांना निश्चित वेतन, भविष्य निर्वाह निधी आणि ग्रॅज्युएटी यांसारख्या सुविधा मिळू लागल्या. Hamal Panchayat ही महाराष्ट्रातील असंघटित क्षेत्रातील कामगारांना संघटित करून त्यांना त्यांच्या हक्काबद्दल जागरूक करणारी एक प्रभावी आणि शक्तिशाली संघटना आहे. अगोदर सांगितल्याप्रमाणे पुणे कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीत कामगारांना उतरवून बाळू रामचंद्र शिवले या हमालाला सभापती बनवणे ही पंचायत समितीची सर्वात मोठी राजकीय आणि सामाजिक कामगिरी मानली जाते. अर्थात यामागे बाबांचा सिंहाचा वाटा होता. डॉक्टर Baba Aadhav यांच्यावर महात्मा फुले यांच्या सत्यशोधकी विचारांचा खोलवर प्रभाव होता. म्हणूनच समाजातील विषमता मोडून काढण्यासाठी त्यांनी 1970च्या दशकात उभारलेली एक गाव एक पाणवठा चळवळ महाराष्ट्रातील सामाजिक क्रांतीचा आधारस्तंभ ठरली. त्याच 70 साली तत्कालीन समाजवादी पक्षाचे सदस्य असलेले बाबा नगरसेवक सुद्धा राहिले होते. पुण्यातील कामगारांना स्वस्त पौष्टिक जेवण उपलब्ध करून देणारी कष्टाची भाकरी योजना ही देखील आढाव यांचीच कल्पना होती. या योजनेतील पहिल्या शाखेची सुरुवात 2 ऑक्टोबर 1974 रोजी भवानी पेठेत झाली. याच धर्तीवर युती सरकारनं एका रुपयात झुणका भाकर योजना सुरू केली होती, पण ती काही काळानंतर बंद करावी लागली. पण आढाव यांनी सुरू केलेली कष्टाची भाकरी योजना चालू राहिली. Baba Aadhav यांनी नेहमीच अंधश्रद्धा, कर्मकांड आणि रूढीवादी परंपरांना विरोध केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले आणि राजर्षी शाहू महाराज यांच्या विचारांवर आधारित विज्ञानवादी समाज निर्माण करण्यावर त्यांनी भर दिला. Baba Aadhav यांनी सक्रिय निवडणुकीचं राजकारण केलं नाही, परंतु कामगार आणि जनतेच्या हितासाठी सरकारवर दबाव आणण्याचं आणि प्रशासनात कामगारांना प्रतिनिधित्व मिळवून देण्याचं राजकारण त्यांनी केलं. बाळू शिवले यांना सभापती बनवणं हेच त्यांच्या सत्तेचा वापर कष्टकऱ्यांसाठी करण्याच्या भूमिकेचं उदाहरण आहे, कारण त्याच काळी हमालांना अधिकृत ओळखपत्र देणे आणि त्यांच्या कामाचं नियोजन करण्यात आलं. बाळू शिवले सभापती होण्यापूर्वी हमाल हे पूर्णपणे असंघटित होते. त्यांच्या कामाची कोणतीही अधिकृत नोंद नव्हती. त्यांना कोणतीही कामं द्यायचं आणि कोणीही काढून टाकायचं. त्यामुळे शोषण आणि आर्थिक अस्थिरता मोठ्या प्रमाणावर होती. सभापती झाल्यावर बाळू शिवले यांनी हमाल पंचायतीच्या माध्यमातून बाजार समितीतर्फे प्रत्येक कामगाराला एक निश्चित ओळख क्रमांक असलेला बॅच देण्याचा निर्णय घेतला. या बॅचमुळे हमालांना बाजार समितीचे अधिकृत कामगार म्हणून कायदेशीर दर्जा मिळाला. बॅच मिळाल्याने त्यांना कामातून सहजपणे काढता येत नव्हतं, ज्यामुळे त्यांच्या नोकरीला स्थिरता मिळाली. या सिस्टममुळे दलाल आणि व्यापाऱ्यांकडून होणारं शोषण कमी झालं, कारण आता त्यांच्या श्रमाची नोंद बाजार समितीकडे होती. या ओळखपत्रांमुळे त्यांना समाजात एक विशिष्ट ओळख आणि सन्मान सुद्धा मिळाला. याशिवाय ते महात्मा फुले यांच्या सत्यशोधक विचारांच्या आणि सामाजिक न्यायाच्या तत्वज्ञानाचे खंदे पुरस्कर्ते व आधुनिक काळातील वारसदार मानले जातात. याचबरोबर महिला समानता, कष्टकरी, जातीचा मुद्दा आणि इतर अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांवर त्यांनी आयुष्यभर लढा दिलाय. महाराष्ट्राच्या वाटचालीत त्यांच्या कामाचं योगदान फार मोठं आहे. डॉक्टर Baba Aadhav यांना त्यांच्या अतुलनीय सामाजिक योगदानाबद्दल अनेक प्रतिष्ठेच्या पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलं होतं. यामध्ये पुण्यभूषण पुरस्कार 2006 साली मिळाला. The weak मासिकाने दिलेला मॅन ऑफ the year सन्मान आणि Times of India social impact जीवन गौरव पुरस्कार यांचा यामध्ये समावेश आहे. डॉक्टर Baba Aadhav यांना 2020 मध्ये महाराष्ट्र भूषण पुरस्कार जाहीर होणार होता, मात्र महाराष्ट्र भूषण पुरस्कार हा सरकारी अलंकार म्हणजे एक प्रकारची बेडी आहे व त्या मार्गाने जाऊ नये असं माझं मन मला सांगत आहे असं त्यांनी म्हटलं होतं. त्यामुळे कष्टकऱ्यांसोबतच नातं कायम अबाधित ठेवण्याचा माझा प्रयत्न असेल असं म्हटलं होतं. आणि हीच आपली भावना व्यक्त करत बाबांनी या राज्याचा सर्वोच्च सन्मान सुद्धा नाकारला होता. डॉक्टर आढाव यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार मिळावा यासाठी 2020 मध्ये तत्कालीन आमदार कपिल पाटील, पत्रकार निखिल वागळे यांनी प्रयत्न केले होते. त्यासाठी त्यांनी तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना पत्र देखील दिलं होतं. मात्र शासकीय पुरस्कार म्हणजे सरकारी बेडी असल्याचं सांगत बाबांनी या पुरस्कारासाठी कुणीही प्रयत्न करू नये असं आवाहन केलं होतं. याशिवाय लॉकडाऊन असल्यामुळे कोरोनामुळे लाखो मजूर हे आपल्या गावाकडे परतत होते, त्यांचं भविष्य अंधुक दिसत आहे, त्यांच्यासाठी काहीतरी उपाययोजना करण्याची मागणी केली होती. बाबा शेवटच्या श्वासापर्यंत कार्यरत राहिले, कारण 2022 आणि 2023 साली शिवसेना आणि राष्ट्रवादीतील फुटीनंतर देशातील आणि राज्यातील राजकीय परिस्थितींवर त्यांनी परखडपणे भाष्य केलं होतं. माणूस सकाळी कुठं असेल आणि संध्याकाळी कुठं असेल सध्या अशी परिस्थिती आहे, कारण त्यांना सत्तेची भूक आहे, पण लक्षात ठेवायला हवं 140 कोटी जनताच ठरवेल कोणाचं काय करायचं असं Baba Aadhav त्यावेळी म्हणाले होते. याशिवाय काळ कठीण आहे, काळाचं भान ठेवा, सध्याचं राजकारण खूप विलक्षण आहे. कॅनडामधून माझे कुटुंबीय म्हणतायत की भारतात काय चाललंय नेमकं, आपल्या इथं फक्त सत्तेसाठी सगळं सुरू आहे असं म्हणत राष्ट्रवादीतील फुटीनंतर Baba Aadhav यांनी देशातील राजकीय परिस्थितीवर भाष्य करत वयाच्या 93व्या वर्षीही आंदोलन केलं होतं. Baba Aadhav खऱ्या अर्थानं संघर्ष करणारे नेते होते. त्यांनी गेल्या वर्षी वयाच्या 95व्या वर्षी त्यांनी सलग 3 दिवस EVMच्या विरोधात आत्मक्लेश आंदोलन सुद्धा केलं होतं. विधानसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झाल्यानंतर अनेकांनी EVMवर टीका केली होती. त्यानंतर Baba Aadhav यांनी महात्मा फुले यांच्या पुण्यतिथीचं औचित्य साधत महात्मा फुले वाडा इथे आत्मक्लेश उपोषण सुद्धा केलं होतं. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या हस्ते पाणी पिऊन त्यांनी आपलं उपोषण सुद्धा सोडलं होतं. त्यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार, जयंत पाटील, संजय राऊत या नेत्यांनी त्यांची भेट घेतली होती. Baba Aadhav यांच्या निधनानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी, शरद पवार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उद्धव ठाकरे, एकनाथ शिंदे, अजित पवार, सुप्रिया सुळे यांसह अनेकांनी श्रद्धांजली अर्पण केली आहे. त्यांनी एक गाव एक पाणवठा, सत्यशोधनाची वाटचाल आणि Hamal Panchayat यांसारख्या पुस्तकांचं लेखन करून आपले विचार जनमानसांपर्यंत पोहोचवला आहे. डॉक्टर Baba Aadhav यांच्या निधनामुळे सामाजिक आणि कामगार चळवळीत मोठी पोकळी निर्माण झाली आहे आणि ती कदाचित कधीही न भरून निघणारी आहे. त्यामुळे तुर्तास आपण इथेच थांबूया. मात्र या सगळ्याबद्दल तुमचं मत आणि तुमच्या भावना काय आहेत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.